झालं उरकलं का रे काम?
हा झालंय, थोडंच राहिले, आता हे नंतर करीन मी.
डेपुटी लईच भारी रे, तुलाच काम देतो का बी?
मग डेपुटी होय, काय होय, साप थांब थांब होय, चाललाय चाललाय पुढं.
होय बघ ना केवढा मोठा आहे. होय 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 होय.
होय, थांब थांब.
जाऊ दे ना, जाऊ दे ना जाल्या.
नाही नाही नाही, थांब.
अरे
<laughs> लागला. <laughs>
काय लागला तो दगडाने मेला काय तुझा लगेच?
त्याच्या शेपटी लागला ना पण.
अरे पण कशाला मारायचं त्याला, चालला होता त्याच्या वाटानी.
जाल्याच्या पुढून वाटानी आणि जाल्याला आडा एका टोल्यात तिळाच केला असता, दुसरा लागला असता ना मेलाच असता.
एका ठोक्यात.
हा,
अरे काही वाटायला पाहिजे तुला, तुला काही करीत होता का तू? आपल्या त्याच्या रस्त्याने चालला होता ना. अरे भाऊ असं प्राणी मात्राला इजा करू नये. हा
त्याला काय होतंय श्याम्या, तो कसा बघत होता असा तिरक्या नजरेने माग असा डुलू डुलू.
भाऊ शेपटाला लागलं त्यांनी फणा कसा काढा पाहिला ना तू?
हा असा. मग मी ऐकून माझा पाना कसा काढा टप.
हा तुला फणा दिसेल ना भाऊ, तुला माहित नाही भाऊ, साप आहे ना साप, डूक धरत असतो डूक, माहिती का तुला?
काय? हा. ओय श्याम्या, डुक म्हणजे काय रे?
डूक म्हणजे त्याने असा फणा काढा होता ना, त्याच्या डोळ्याने तुला पाहिलं.
हा. हा.
आता आहे ना त्याच्या डोळ्यात तुही ना प्रतिमा छापली आता.
<laughs> त्याची माया डोळ्यात थाप छापली.
हा
मी असे ना धरून कितकं साप धपा धप आपटीले असते श्याम्या.
हा ना, तुला माहित नाही भाऊ, एकदा असाच आमच्या एका पाहुणा वावरात नांगरीत होता आणि चुकून बिचाऱ्याने काही त्याला दवच नव्हता केला, पण चुकून नांगरात शेपूट तुटलं आणि त्यांनी फाना काढला.
हा हा हा. मग
तुला सांगतो काही दिवसांनी नांगरात तुला सांगतो ते शेतकऱ्याला माझ्या पाहुण्याला आहे ना वावरात असं पळू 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 मागे लागला होता त्याच्या.
ग पैसे आम्या, काही नका सांगू, शेपटी तुटल्याला कुठं साप जगत असतोय वय?
भाऊ काही आहे ना अशी जाईल साप असते जगत येत. तो जाणी दुश्मन पिक्चर पाहिला नाही का सनी देओलचा?
पाहिलाय.
हा त्याच्यात मग कसं भाऊ तो साप मारलेला असतो ना, तो येतो आणि एकेकाला आहे ना चुन चुन के बदला देतो.
हा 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 मग मी बी चुन चुन के नाही का गावाला सगळ्याचा बदला घेतो. तुझा डेपुटीचा, याचा, आबाचा, अण्णाचा, सगळ्यांचा तसा मी साप.
हा, तुला माहित नाही भाऊ, तू साप आहे ना कोणाच्या रूपात येईन, कधी श्याम्याच्या अंगात घुसून, कवा डेपुटीच्या अंगात घुसून, कवा आबाच्या अंगात घुसून आणि तो बदला घेईन.
हा हा
तुपलं तू बघ भाऊ, आम्हाला काय करायचंय.
हा मी बदला घेऊन देतोय.
हा
जाल्याचा बदला घेतला कुणी राहीन का गावात? मी का सगळ्या गावाचा बदला घेतोय.
कळन मग तुला, कळन कळन तुला. हा चल.
नक सांगू चल.
काय रे
बाबा तू साप माग लागला, साप डोळा धरतो वय.
डोळा? अरे डोळा कशाचा डोळा? डुक म्हण डुक.
हा दुख.
हा
तू असा माझ्याकडे वर वर मान करून असा डुल डुक डुक बघत होता माझ्याकडं.
फन काढली ती काय त्यांनी?
हा
बाकी साप तर नाही करत बरं का, पण नाग असला ना ते डुक धरतो भाऊ.
हा. आयो आता
मी बी ऐकलेलं आहे, म्हणजे माझे आजोबा आणि वडील बी सांगायचे, त्यांनी जर का एकदा डुक धरला की तो सोडितच नाही भाऊ, माणसाला एकदम पक्का डोळ्यात घेतो तो.
हा. अरे बाय कोणत्या दिवशी टोळा लागला, काल मी आणला त्याला.
कशाला करावं पण?
ते दुःख धरला राव तो डेपुटी. ते मी काम करत होतो, त्याने अंगो पडला झाडावरून खाली पडला, पाडली मी गपक्याच फेकला.
तू मारला असेल त्याला, ते असं साप नाग कधी कोणाचा डूक धरीत नाही माहितीये का? नाग शेतकऱ्याचा मित्र असतो.
बरं झालं हो मी फेकला आबा, नाही तर मी जारे बघायला नसतं राहिलो. आता लय अवघड झालंय आबा, चला जातो मग मी.
रडू नको आणि परत कुटाने करू नको असे.
अय काय म्हणे चालला कुठं?
चालू मी माझ्या घरी, तुमच्या रानात नाही येणार मी परत डेपुटी.
घरी घेऊन चालला? कोण बोलू तुला काय?
अहो कोणाला बोललो, ते साप माझ्या अंगावर पडला आणि असं असं केलं, मी गपक्यास फेकला म्हणून तरी बरं झालं डेपुटी इथपर्यंत आलो तुमच्यापर्यंत.
मग
हे बघा सगळा घाम फुटलाय खालून वरून.
कोणता साप?
अहो तो नाही का काळा एक लायरिया मोठा साप काळा, एक लायरिया एक लायरिया.
एवढी कम आडतोय बाहेर एकला आहे एकला आहे. मी काय बाहेर आहे काय? नालाय का? आपली इथे कुठं साप आहे?
कुठं म्हणजे त्या गावात मी उचलायला गेलो का असा गपक्यास पडला बा कांदी, मी टपक्यास फेकला म्हणून तरी बरं झालं डेपुटी.
हा
त्या दिवशी मी आहे ना काळ्या टोला टाकला होता दगडाचा, म्हणून त्यांनी माझ्या डोळा धरलाय.
डोळा धरला
मा फोटो काढले काट काट त्याच्या डोळ्यात.
साप काय? साप काय कॅमेरा घेऊन येतो काय डोळा? साप कसं काय फोटो काढले?
आव कस काय म्हणजे त्याच्या डोळ्यात ते म्हातारं म्हणलं त्याच्या डोळ्यात कॅमेरा असते, तो पासा बघितलं ना टपक्या डोळ्यात धरतो.
काही कसा बोलतो
त्याने माझ्या डोळा धरलेला आहे माय. हो मला कुठं कुठं चावत.
झाल्या मला काही समजा ना, कोणता साप कोणतं म्हातारं कुठं भेटला फोटो काढले?
आबा भेटला होता, आबा आबा बी म्हणला तू ना डोळा धरीत असते असे पूर्वीचे म्हातारी सांगत होते.
हा म्हणजे आबारी तो सापासोबत फोटो काढला का?
आबानी नाही हो, त्या काळ्या लाई आणि अशा उड्या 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 मारू मारू असं बघत होता, अशा अशा लांब लांब जीप काढीत होता.
मग तो सापाला मारलं होतं का?
हा मागून काल बांधवून श्यामी मी येत होतो ना, तो गोटा टाकला का तो श्यामी म्हणला अरे कशाला मारायचं बाबा, तो तुझ्या डोळा धरीन तो काहीतरी म्हणते ते.
कधी? हा अरे आपलं जे रानात जंगल आहे, किती का साप येते जाते, तो साप तुला काय माहिती तोचे म्हणून?
नाही नाही साप धरीते तर माग लागला होता, आता चांगला मी जातो मग मला नाही यायची.
येड्या करू नको. अरे बाबा येड्या करू नको.
नाही मला नाही तुमच्या वावरात.
तुला पैसे पाहिजे ना? तुला पैसे पाहिजे ना, मग काम करावं लागणार राजा.
हा
मा काम आदूर पडणार. आता मला निम्या याच्यात कोण गडी भेटायचा आहे? एक काम कर, तुला सांगू काय, साप ह्यो शेतकऱ्याचा मित्र असतो, तो चावत नाही. उलट शेतीत काम करताना बघून सापाला हुरूप येतो. तुला तो एखाद्या हुरूप या, त्याला हुरूप आला असेल, तू काम करतो मग तुला भेटायला आला असेल, पण तो त्याला फेकून दिला.
म्हणजे मला भेटायला आलता झालेला.
हा हा तुला भेटायला आला असेल याडपट तो.
नाही हो चांगला पाडा होता ना, अशी गळ्यात धरलं होतं, फाशी देत होता का काय कळत नव्हतं मला.
येड्या करू नको. आता मी ये तिथं बरं का, मी राखण राहतो. मी तू काम कर, मी साईडला बसतो, बघतो कसा साप येतोय.
हा
आणि जर आला ना तर त्याला सांगतो परत आमच्या जालेला काही करू नको म्हणून.
तुम्ही मागून राखा बसा म्हणजे माझे डोळे पुढून राहतील.
तू राखण तुझ्या मागं नाही बसत, मी जरा लांब राहतो म्हणजे मला कळण कुठून येतो का काय.
हा
आणि बघू, आणि जर ना आला तर मग त्याला सांगतो परत तू आमच्या जाल्याच्या नादी नको लागू म्हणून. चल येडा काय, मी आहे ना, तू काय काळजी करतो, ये.
हा माया संग मित्र मैत्री करू.
डेपुटी आला, डेपुटी आला.
साप नाही आला, अयो आला, ह्यो डोम कावळ्या आला.
कोण
ए
नको ना, मला मारू,
का
थांब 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 थांब, मारू नको.
मला लागत आहे ते.
कम घाबरतो माझ्या गाडीला, कम घाबरतो तू चालला. हा लाल आहे का?
यो साप होता का? ए श्याम्या,
बघितलं ना? आहे का बघितलं कोण घाबरतो तुला? हा का रे ए डोम्या नागा, कम घाबरतो त्याला?
हा
काम करू दे ना माहिती काय झालं
डेपुटी त्याला मी घाबरीत नव्हतो, अद्दल घडीत होतो.
कमून?
का म्हणून काय डेपुटी, अहो हे ना लई हेंदर सुनाई. तुम्हाला सांगतो, कालच तुमच्या वावरातून आम्ही येत होतो बरं का, आणि तिथे एक वाटाला मला साप दिसला, याने लगेच दगड घातला त्याच्यावरती.
हा हा
आता मला सांगा, ते बिचारा साप चाललं होतं ना, याला काही कैदा केलं होतं का? याने दगड काय हाणायचं त्याला? मला हेच कळत नाही. मांजर असली तरी तसंच, कुत्रा असलं तर लातच घालितो. म्हणजे ह्याय का कसं साप काढ
काय हसत फटका टाकीन नालायका.
डासाले तो कुतरन ती मला मग.
जसं आपल्याला डसत का ते नाही मिळाला नाही, पण शेपटावर लागला ना, इजा जखम झाली त्याला, त्याला जर मुंग्या लागल्या तर साप मरतो.
आणि मग काय झालं? साप मेला बेला काय? हा हा
सांगा बरं, उपयोग नाही ना हे. म्हणजे यांनी असं करावं का? ते आपल्याला कोण कुठलाच प्राणी आपल्याला काही त्रास देत नाही होऊन, आणि हे विनाकारण तसं करतं.
काय रे झाल्या कवा आडमुठे पडत आहे तू? खरंच मी बघितलं यार बाय, वाट्याने कुत्रं जरी चाललं असलं तर तू त्याला टोला टाकीन, त्याचं शेपूट वडशील, त्याचा पाय वडशील. हा अरे अक्कल धरणादार शिक. आणि येड्या पाट्या, अरे साप आणि हे आपला शेतकऱ्याचा मित्र आहे.
मग
तुला सांगतो, उंदरं खातो, हे करतो, घुशी खातो, आपला फायद्याचाच आहे ना साप.
हा
आणि तुला सांगू का, असे बी आहेत ना सगळे साप विषारी नाहीत, एक 10 ते 15% साप विषारी आहेत, बरेचसे साप बिनविषारी आहेत. त्याच्यामुळे आणि तुला सांगू का, सापाच्या वाट्याला जर नाही गेलो तो कशाला काय करतोय? तू जर त्याला दगड हाणायला लागला तर तो मागं फिरणारच ना.
उलटा आपण असं चाललो का त्याला कंपन जाणार, लांब पळून जातो, आपल्यावर येत नाही तो.
हा हा आणि ही अंधश्रद्धा सोड की सापाला मारला म्हणजे साप डोक धरतो वगैरे. अरे त्याला काय, त्याला असे हजारो भेटतात रोज, किती का त्याच्या वाट्याने जातात, प्रत्येकाच्या मागं तो डोक धरीत बसन का?
हा नाही तसं काही नसतं का. मी याला आपला अद्दल घडा म्हणून तसं म्हणलो होतो, असं करीत जाऊ नको.
आणि तुला सांगू का, कुठलाही प्राणी कोणाच्याही वाट्याला जात नाही, ते त्याच्या याने जगत असतो.
नाही
फक्त माणसाने त्याच्या मध्ये मध्ये नाही केलं पाहिजे, मग तो आरामशीर जगतो.
आणि ईशारी असला ना साप, आपण त्याला हात नाही लावायचा, सर्पमित्राला बोलवायचं.
हा
ते सर्पमित्र येतात, त्याला व्यवस्थित धरतात, पिशीत टाकतात आणि जंगलात नेऊन सोडून देते.
जंगलात देऊन सोडतात.
हा होय.
मग
इथून पुढं ध्यानात ठेवायचं, घरात बिरात कुठं बी जर नाक बीक निघाला ना तर आपण मारायच्या भांजडीत नाही पडायचं. चांगला सर्पमित्र बोलायचा, निष्णात असलेला, त्याला धरून द्यायचा, तो बरोबर नेऊन सोडतोय. त्याच्यामुळे आता इथून पुढे ना साप नको ते उद्योग करायचे नाही आणि सापाला होऊन मारायचं नाही, समजलं का? आणि ए गाय बन्या, तुला बी सांगतो.
अय्यो मला काय सांग आता, मला सगळं माहिती आहे.
अरे तुला समजून सांगितलं पाहिजे येड्या. अरे आपण कोणाला समजून सांगतोय आणि असं समजून सांगतो का तू? हा असं जर समजून सांगितलं तर उखडायचं नाही का? साप डूक धरतो आणि हे धरतो, त्याला नीट समजून सांगायचं बाबा साप डूक बीक धरीत नाही, पण सापाला नको ती इजा केली तर साप आपल्या नाहक त्याच्या कशाला मागं जायचं? हा
तो लय शान आहे डेपुटी, ऐकत नाही तो.
अरे भाऊ, ते एवढ्याच निबार काळजात आहे तरी तो पार घाबरून पळाला. त्या जागेवर दुसरा असताना ठीक आहे आमचा तर जीव सोडला असता. येडा आहे काय?
हो डेपुटी, मग त्याने माझ्या डोळ्यात फोटो नाही काढले.
अरे ज्याला तू येडा आहे का? अजून बी आहे का ती येड्यावणी करते? अरे त्याच्याकडे काय कॅमेरा फिमरा आहे का?
नाही तसं काही
त्याला किती कधी दिसते असे रोज तुझ्यासारखी माणसं.
मग मग जा द्या तुमच्या मोबाईल मध्ये मान त्याचा फोटो काढा ना.
आता असा टाकी नटवाला, आता त्याला सापडतो तू फोटो काढत बसतो, हे असं येड आहे.
गाचपाण्या आता काय येत नाही काय नाही तू आणि घाबरायचं नाही.
काम कर आता, काय घाबरू नको.
तुला सांगितलं ना आता समजून आम्ही. हा
हा याला आहे ना बांधाच्या आतच येऊ नको देऊ या गोरट्याला, तो जळतोय मी मला काम द्या म्हणून जा निघ.
हा आणि आता जरी तुला दिसला कधी कधी इतर वेळी जर तुला काम करत असेल कुठं साप बीप आढळला तर मला फोन कर किंवा श्याम्याला फोन कर, नाही तर सर्पमित्राचा नंबर घेऊन ठेव, त्या सर्पमित्राला फोन कर आणि त्याला सापाला धरून दे,
हा हा हा
आणि कुठल्याच प्राण्याला त्रास देऊ नको इथून पुढं.
त्रास देऊ नको.
नाही देणार.
आणि तुला बी गायबाने तुला सांगतो मी आता, अशी परत कोणाची चेष्टा करू नको.
नाही नाही, हा, कर कर
आता करू त्याला काम, कर रे काम आता.
हा
हा ये, तुला दुपारी डबा घेऊन येतो,
हा.
कर कर काम कर.
चल.